खरेदी केलेली शेतजमीन मोजल्यानंतर कमी भरत आहे. विकणाऱ्याने आम्हाला फसवले आहे. कायदेशीर कारवाई कशी करता येईल? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. कोणतीही शेतजमीन घेत असताना केवळ सातबाऱ्याच्या उतारा पाहून ती मिळकत घेतली तर नक्कीच वरील प्रकारे फसवणूक होऊ शकते. सातबाऱ्याच्या उतार्यावर जी मिळकत नोंदवलेली आहे ती मिळकत त्या मालकाला कशी आली, कोणाकडून आली, किती क्षेत्र मिळाले याची सर्व कागदपत्रे खरेदी खताच्या अगोदर पाहणे आवश्यक आहे. आणि आपण सर्व कागदपत्रांची खात्री करून सातबाऱ्याच्या उतार्यावर नोंदवलेल्या क्षेत्राच्या उतार्यावर नाव असलेल्या व्यक्तीचे मालक आहे याची संपूर्ण खात्री करून खरेदी खत घेतलेले असेल तर खरेदी खतानंतर प्रत्यक्षात तेवढे क्षेत्र त्यामुळे मालकाच्या कब्जात नाही असे आपल्याला लक्षात आल्यानंतर होणारी प्रक्रिया किचकट आहे. त्यामुळे आपण मिळकत खरेदी घेण्याच्या अगोदर व्यवहार ठरल्यानंतर खाजगी मोजणीच्या उतार्याप्रमाणे क्षेत्र प्रत्यक्ष त्या मालकाच्या ताब्यात आहे का याची खात्री करावी. आणि दुर्दैवाने हे नाही केले तर खरेदी खत झाल्यानंतर आपल्या असे लक्षात आले की आपण खरेदी घेतलेल्या क्षेत्रापैकी काही क्षेत्र कमी आहे, ते प्रत्यक्षात जागेवर दिसून येत नाही. त्या परिस्थितीमध्ये एकमेव पर्याय उरतो तो म्हणजे आपण खरेदी घेतलेल्या मिळकतीच्या शासकीय मोजणी करणे, कारण ते क्षेत्र कोठेही जात नाही. आजूबाजूच्या लोकांनी त्यामध्ये अतिक्रमण केलेले असते, परंतु मोजणी झाल्याशिवाय आपण आपल्या मालकीचे क्षेत्र कोणालाही मागू शकत नाही. त्यामुळे असा प्रसंग निर्णय झाल्यास मोजणी करून घेऊन आपल्या जमिनीचे क्षेत्र निश्चित करून घ्या. एखाद्याने अतिक्रमण केले असेल तर कोर्टामार्फत त्या अतिक्रमण क्षेत्राचा कब्जा परत मागता येतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.